वाढदिवस म्हटला तर केक तर असणारच, पण त्याचबरोबर फुलांचं डेकोरेशन केलं तर वा, काय सुंदर दिसतंय. आणि त्यात अजून एक भर म्हणजे सुनबाईने पाठवलेले गिफ्ट्स, ते सुद्धा ठेवले आणि त्यानंतर पूर्ण फुलांनी सजवून घेतलं. छानपैकी केक कट केला. आणि हो, आजचा जो केक आहे तो सुद्धा सुनबाईनेच पाठवला आहे बरं का. तर आजचा दिवस खूप छान आणि स्पेशल आहे सुमितसाठी. केक पण अगदी वेगळा, अगदी मँगो केक होता, म्हणजे आंब्याचा सीझन आहे त्यामुळे मग आंब्याचा केक. व आजकालची पिढी ना खरंच खूप वेगळी झालेली आहे. गावी बसून सुनबाईने एवढ्या सगळ्या वस्तू इथपर्यंत पाठवलेल्या. त्यानंतर आम्ही सुद्धा पाणीपुरी बनवलेली, ते सगळ्यांनी मिळून छान पाणीपुरी खाल्ली, सगळ्यांना मी सर्व केली. आणि भावाचं प्रेम पहा, तो मला पाणीपुरी बनवून देते आणि मी मस्त एन्जॉय करत होती. आणि शेवटी आमच्या आजच्या थोड्याशा आठवणी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. आवडल्या तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.